राज्यामधील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या भावात आज पुन्हा एकदा तुफान वाढ झाली असून जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला 6500 रुपयांचा बाजारभाव मिळतो. राज्यातील अतिवृष्टीच्या परिस्थितीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात ही वाढ झाल्याचे चित्र त्या ठिकाणी दिसतं. जालना बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, निलंगा बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर सोयाबीन मार्केट असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, मेहकर, चिखली असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. शेतकरी बंधूंनो, पहा, पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक झाली बघा 7000 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3950 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय सोयाबीनला कारंजा बाजार समितीमध्ये 4480 रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती आहे हिंगोली. आवक झाली बघा 1550 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4200 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4600 रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची बाजार समिती म्हणजे जालना. आवक झाली बघा 8473 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4800 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला 6500 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची जात आहे पिवळा. यापुढील बाजार समिती आहे चिखली. आवक झाली बघा 1960 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3750 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4750 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे उमरेड. आवक झाली बघा फक्त 45 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3500 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय उमरेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4710 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात ख्यातनाम बाजार समिती म्हणजे जिंतूर. आवक झाली बघा 226 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3900 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय जिंतूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4500 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा 1000 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3800 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4465 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे मलकापूर. आवक झाली बघा 1240 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4075 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय मलकापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4410 रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी उमरखेड. आवक झाली बघा फक्त 50 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4450 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय उमरखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4650 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी लातूर. आवक झाली बघा 182 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3800 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4600 रुपये प्रति क्विंटल. बघा, लातूरमध्ये सोयाबीनची आवक ही आता घटलेली आहे.